Hindi Marathi City News.
तीस वर्षानंतर जोशी वाड्याचे रहिवासी पुन्हा एकत्र. स्नेहसंमेलन म्हणजे जुन्या मित्रांच्या आठवणींना उजाळा देणारी आणि भूतकाळातील खास क्षण पुन्हा अनुभवण्याची एक सुंदर संधी असते. अशीच एक अविस्मरणीय भेट तीस वर्षानंतर जोशी वाड्याच्या रहिवाशांनी घडवून आणली. यवतमाळ येथील दीनदयाल प्रबोधिनी निळोणा येथे दिनांक अकरा आणि बारा ऑक्टोबर रोजी हे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. एकेकाळी जोशीवाड्यामध्ये सतरा जातींचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने राहत होते. वाड्यातील या सहजीवनामुळे सर्वांना चांगले संस्कार मिळाले. आज हे सर्व लोक जे कामानिमित्त भारतभर विखुरले आहेत, ते या खास प्रसंगी एकत्र आले होते. जोशीवाड्यात नानांसारखे कडक शिस्तीचे पण तेवढेच प्रेमळ व्यक्तिमत्वही होते, ज्यांच्या आठवणी आजही ताज्या आहेत. या भव्य स्नेहसंमेलनात भालचंद्र घायवट, सौ प्रतिभा घायवट आणि कमला काकू मांडळे यांचे राजाभाऊ व सौ मांडळे यांच्या हस्ते अत्यंत श्रद्धेने आणि आदराने त्यांचे पाद्यपूजन करण्यात आले. या कार्यक्रमातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक क्षण ठरला तो म्हणजे आदरणीय भालचंद्र घायवट, प्रतिभा घायवट आणि कमला काकू मांडळे यांचा करण्यात आलेला विशेष सन्मान. हा क्षण उपस्थितांसाठी खूप प्रेरणादायी आणि डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. तीस वर्षानंतर जेव्हा सर्व जुने मित्र मैत्रिणी दीनदयाल प्रबोधिनीच्या प्रांगणात एकत्र जमले, तेव्हा जुन्या आठवणींचा पूर मनात दाटून आला. प्रत्येकांच्या डोळ्यांसमोर भूतकाळातील खेळ आणि प्रसंग तरळू लागले. क्रिकेट, लगोरी, तिकरपाटी, चिंधीचे बॉल, गिल्ली दांडू, अंगत पंगत, धडाधुबी, गारगोट्या, खुपसणी आणि भवरा यासारख्या खेळांची आठवण करून अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. पण लगेचच एकमेकांना पाहून चेहऱ्यावर हास्य फुलले. प्रत्येकाने आपापल्या आठवणी मनमोकळेपणाने सांगितल्या. कुणी आपल्या पहिल्या प्रेमाची गोष्ट सांगितली तर कुणी कठोर आणि कुणी प्रेमळ आठवणी सांगितल्या. पहिल्या विजयाच्या आनंदाचे क्षणही व्यक्त करण्यात आले. सर्वजण पुन्हा एकदा लहान मुलांसारखे हसत होते, खिदळत होते आणि एकमेकांना चिडवत सुद्धा होते. स्नेहसंमेलनाचा समारोप एका छोट्या सांस्कृतिक कार्यक्रमाने करण्यात आला. काही मित्रांनी जुनी गाणी गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तीस वर्षानंतरही त्यांच्यातील कला जिवंत होती, हे पाहून सर्वजण भारावून गेले. या अविस्मरणीय स्नेहसंमेलनात जोशीवाड्याच्या सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन तीस वर्षाच्या आठवणींना पुन्हा एकदा ताजेतवाने केले. हा दिवस केवळ जुन्या आठवणींचा नव्हता, तर पुन्हा एकत्र येण्याची मिळालेली एक अनमोल संधी होती. आता पुन्हा अशाच एखाद्या खास प्रसंगी एकत्र येण्याची तयारी सर्वानुमते व्यक्त करण्यात आली.
या जोशीवाडा स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी विलास राखे, दिलीप राखे, देवश्री दिलीप राखे, अरविंद राखे, अनामिका राखे, वीणा मोहरील सोवनी, अरविंद सोवनी कळमकर, रीता जोशी, नंदा जोशी सहस्त्रबुद्धे, नितीन जोशी, शीला नितीन जोशी, मोहनभाऊ जोशी, चित्रा जोशी, संध्या कुलकर्णी, मिलिंद जोशी, संजय मांडळे, सुनंदा संजय मांडळे, अविनाश जोशी, मनीषा जोशी, राजू मांडळे, रचना मांडळे, राजू घायवट, अनुपमा घायवट, बालादादा घायवट, घायवट वहिनी, चित्रा बोरेकर, चित्रा बोरकर ढेरे, साधना हुरेराव, बिट्ट्या कांडेलकर, मयुरी कांडेलकर, श्याम जोशी, अनुराधा जोशी, शंतनू जोशी, नंदू हुरेराव, सुनील कुरेकर, संजय गायकवाड, मंजू गायकवाड, अवनी गायकवाड, सुमन काकू, शोभाबाई दिवे, गौरव दिवे, विनायक गायकवाड, प्रभा मांडळे, संध्या मांडळे, बाळू दिवे, अरुणा दिवे, लीना कोलवाळकर, कुंदा वहिनी कोलवाळकर, निलिमा वहिनी कोलवाळकर, सुषमा वहिनी कोलमाळकर कोलवाळकर, शोभा वहिनी कोलवाळकर, ज्योती वंजारी, वंजारी साहेब, संजू वंजारी, बीबी पाटील, रमेश राऊत, सौ राऊत वहिनी, जया बोरकर लाड, आदित्य लाड, गायत्री बोरखळे, अश्विनी जोशी ही सर्व मंडळी उपस्थित होती.
आज अनेक वर्षांनी जोशीवाड्यातले लोक एकत्र आलेले आहे. हा एक फार मोठा सुवर्ण योग आहे. त्याचं सगळं श्रेय विलास राखे आणि दिलीप राखेला जातं. दहा वर्षापूर्वी हा विषय आला होता की जोशीवाड्याचं स्नेहमिलन घ्यावं, पण ते योगायोगाने काही जमलं नाही. पण आता तो योग आला, त्याला विलास राखे आणि दिलीप राखे त्याला कारणीभूत आहे. खूप आठवणी आहे. आमच्या आजोबा मुकुंदराव जोशी, त्यांना नाना म्हणायचे. ते नाना पूर्ण आमच्या जोशीवाड्याचे पालकच होते. कुठल्याही सुखदुःखाच्या गोष्टी ते धावून जायचे. त्यांचा धाकही असायचा. ते बो बोलायचे पण प्रेमाने प्रत्येकाच्या पाठीवर हात फिरवायचे. नाही बोलू शकत नाही. खूप काही बोलण्यासारखं आहे, पण चांगलं आमच्या लहानपणी गेलं. मुली टिक्कर पाणी खेळायच्या, आम्ही क्रिकेट खेळायचो, बॉल फेकायचो. तेव्हा चिं चिंधे चिंध्याचा बॉल आम्ही घेऊन खेळायचो, लगोऱ्या खेळायचो आणि असं सगळे एकत्र खेळायचो. संध्याकाळी सगळे अंगणात खाट्या टाकून झोपायचे, पत्ते खेळायचो, अंगत पंगत करत होतो.
असं त्या सगळं वातावरण आमच्या जोशीवाड्याचं गेलं.
प्रथम मी आभार मानते ते अमरदा अमरदादा पवार याचं. त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की जोशीवाड्याचं गेट टुगेदर करायचं आणि ती सगळी कल्पना उचलून धरली. तर याच्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, ज्यांनी खूप परिश्रम घेतले आहेत, त्यांना मी खूप धन्यवाद देते. एक इतकं करणं सोपं नाही. वाड्यातले लोक आज इतके विखुरले आहेत, कोणी कुठे राहत आहे, कोणी मुंबई, कोणी पुणं, कोणी नाशिक, कोणी नागपूर. त्या सगळ्यांना फोनाफोनी करून बोलवणं, त्यांना एकत्र आणणं, कार्यक्रमाची रूपरेषा देणं आणि सतत मनोगत पाठवणं हे सोपं नाही आहे. हे शिवधनुष्य आमच्या जोशीवाड्यातल्या लोकांनीच पेलावं. आणि जोशीवाड्यातले लोक, माझं बालपण इथे, माझं माहेर इथलं जोशीवाड्यातच मी लहानाची मोठी झाले, तर इतक्या सुखद स्मृती मनामध्ये आहे की किती सांगाव्या आणि किती नको असं मला झालेलं आहे. मी खूप भावना विवश झालेले आहे. जास्त मी आज बोलू शकत नाही. आज मला आठवण येते ती माझ्या चुलत बहिणीची रेखाची खूप आठवण येते आहे. तसंच मला माझा बालपणचा मित्र नान्या कोलवाडकर, जो आमच्यात खूप पत्ते खेळायचा, त्याची मला प्रकर्षाने आठवण येते आहे. चौघही कोलवाडकर बंधू आज हयात नाहीत. माझी चुलत बहीण हयात नाही आणि मोठी बहीण माझी खूप उत्साही होती, अजूनही आहे, पण ती सायप्रसला असल्यामुळे ते भारतात येऊ शकले नाही या कार्यक्रमाला. याचं मला खूप दुःख होत आहे. पण हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी घडवून आणला आहे हे सोपं नाही आहे. हे शिवधनुष्य ज्यांनी पेललं आहे, याचं संयोजन आयोजन केलं आहे. मुख्य म्हणजे जे पोस्टर इथे लावलेलं आहे, हेच खेळ आम्ही बालपणी खेळलेलो आहे. आमच्या घराच्या पाठीमागे जे हे गॅरेज आहे, मा मास्टर गॅरेज, तिथे ग्राउंड रिकामं होतं. तिथे सगळी वाड्यातली मुलं क्रिकेट खेळायची आणि चंदू राखे रामफळाच्या झाडावर बसून कॉमेंट्री करायचा, सुंदर कॉमेंट्री करायचा, इंग्लिशमध्ये करायचा. त्याला खूप हौस होती आणि सगळी मुलं गुण्या गोविंदांनी राहत होती, भांडत नव्हती. भांडण झालं तरी दुःखाच्या प्रसंगाला सगळे एका रात्रीतनं धावून यायचे. आणि आमच्या नानांचा धाक होता, पण सगळ्यांवर प्रेमही तितकंच होतं. त्यामुळे जोशीवाड्याचे प्रमुख घटक आमचे नाना, आमच्या आजोबा, त्यांनी आम्हाला घडवलं, त्यांनी आम्हाला चांगले संस्कार दिले, म्हणून आज आम्ही व्यवस्थित राहतो आहोत. धन्यवाद.
आई आहे ती. आणि सगळ्यात म्हणजे कसं आहे, पुन्हा आमच्या सूर्या गायवटी भावजाई असल्यामुळे मी तिला त्यांना वहिनीच म्हणतो, पण त्या सगळ्या वाड्याच्या काकू आहेत. या तिघींचं तिघांचंही पाद्यपूजन.
वाडा किंवा चाळ ही संस्कृती केवळ आपण टी व्हीवरच बघतो किंवा ती टी व्हीवर बघण्यासाठी आहे असं समजल्या जातं. आणि जास्त करून कोकण, मुंबई इथलेच चाळी आपल्याला दाखवल्या जातात. पण विदर्भातला आमचं यवतमाळ, यवतमाळमधला आमचा जोशीवाडा हा खरोखर अनुभवण्यासारखाच आहे. आणि सतरा अठरा पगड जातीचे लोक इथे राहून आजही सगळ्यांचा गळ्यात गळा आहे. या वाड्यात राहून जीवन कसं जगायचं याचं आम्हाला सुंदर शिक्षण म्हणता येणार नाही, पण संस्कार आम्हाला मिळालेले आहे आणि म्हणूनच आम्ही समृद्ध जीवन जगतो आहे. आणि आजही आज वाड्यात येऊन आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला.
मी विनायक पांडुरंग गायकवाड.
अ, सरकारी बायांच्या दवाखान्यामध्ये माझं निवासस्थान होतं. लहान होतो बिलकुल पण. तर आज जवळपास माझं वय अडुसष्ट वर्ष आहे. माझ्या अ, मी जेव्हा पहिल्या वर्गापासून तर चौथी पाचवीपर्यंत माझा सगळ्यात जास्ती वेळ हा जोशीवाड्यात जायचा. आणि जोशीवाड्याचे जे संस्कार आहेत, जे मी तसा अनुसूचित जातीमध्ये जन्मलेला, माझे वडील चौकीदार, पण जे संस्कार झाले म्हणजे जोशी राखे यांच्या सानिध्यात राहून माझ्या बोलण्यामध्ये, माझ्या वागण्यामध्ये अतिशय सुधारणा आल्या. त्याच्यात आता मला परिणाम असा झाला बिलकुल की मी इंजिनिअरिंग केलं, बेंबळा प्रकल्पामध्ये कार्यकारी अभियंता म्हणून झालो. त्याच्यानंतर यवतमाळमध्ये सापडो प्रकल्प बांधला, बेंबळा प्रकल्पामध्ये योगदान आहे. तर जोशीवाड्यामध्ये अतिशय सुखद आठवणी आहेत माझ्या. बालपणी असताना जे खेळ कधीच आता आता या पिढीला तर ते खेळही माहीत नाही म्हणा, जेव्हा खो खो, धाबाधुबी, खुप्पसनी, भोवरा, काय काय ते ते गारगोट्या खेळतात ते, अशा अनेक प्रकारचे खेळ आम्ही तिथे खेळलेले आहेत आणि खूप सुखद अशा आठवणी आहेत.
Hindi Marathi city news.